आंदोलन पेटवण्यामागे भाजपतले देखील काही लोक आहे असं देखील ते म्हणतात. मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक असलेल्यांनी हे आंदोलन पेटवलं असं देखील त्यांचं म्हणणं आहे. सुकाणू समितीच्या मागण्या चुकीच्या आणि गैर आहेत आणि सरसकट कर्जमाफी दिली जाऊ नये त्याला त्यांचा तीव्र विरोध आहे. स्वामीनाथन आयोग मग काँग्रेसनेच का लागू केला नाही त्यांच्या काळामध्ये असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केलेला आहे. कारण काँग्रेसने देखील मागणी केलेली आहे की सरकारने स्वामीनाथन आयोग लागू करावा. या सगळ्या संदर्भात आता किशोर तिवारी यांनी ही मुलाखत दिलेली आहे आणि सुकाणू समितीचे जे सदस्य आहेत ते आता आपल्याबरोबर आहेत. अजित नवले आता आपल्याबरोबर आहेत. अजितजी, तुम्ही ऐकलं असेल आता काय म्हटलंय किशोर तिवारींनी. त्यांचं तर म्हणणं आहे की सरसकट कर्जमाफी दिलीच जाऊ नये.
दिली. हॅलो,
अजितजी, आवाज येतोय माझा तुमच्यापर्यंत?
हा, ते काय म्हणाले सांगितलं तर बरं होईल जरा.
किशोर तिवारी असं म्हणतायत की सरसकट कर्जमाफी दिली जाऊ नये.
<laughs> याबद्दल मला असं वाटतं की मी काही बोलण्याची आवश्यकता नाही. महाराष्ट्राची जनता ज्यांना माहिती आहे, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची परिस्थिती ज्यांना माहिती आहे, त्यापैकी कुणीच असं विधान करू शकणार नाही.
हम्म
जे शेतकऱ्यांच्या बद्दल असं काही बोलतील त्यांना उत्तर देण्याची मला असं वाटतं गरज नाही. महाराष्ट्रातील शेतकरीच परस्पर त्यांना उत्तर देतील.
त्याचबरोबर सुकाणू समितीने ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या गैर आहेत असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
आमची सर्वांबरोबर चर्चेची तयारी आहे. मागण्यांच्या बद्दल आमच्या जर काही गैर लागू गोष्टी असतील तर जरूर आम्ही सर्वांचे सजेशन्स घेऊ, परंतु ह्या ज्या काही मागण्या आल्या त्या काही एखाद्या कार्यकर्त्यांच्या डोक्यातून आलेल्या मागण्या नाही आहेत.
हम्म हम्म
तर सबंध महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या मनामध्ये ज्या दोन मागण्या बसल्यात तर त्यातून पुढे आलेल्या या मागण्या आहेत.
हम्म
शेतकरी कर्जमुक्ती, शेतीमालाला भाव, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी या महाराष्ट्रातच नव्हे तर देशभर आता मुख्य मागण्या म्हणून शेतकऱ्यांच्या पुढे येत आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतं की कोणाचंही दुमत असण्याचं काही कारण शिल्लक राहिलेलं नाही.
हम्म नाही, मात्र त्यांनी शेतकरी नेत्यांबद्दल देखील प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे हे सगळे राजकीय नेते शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन समोर येतात.
हे हास्यास्पद स्वरूपाचं म्हणणं आहे, कारण महाराष्ट्रातील जनता पाहते आहे की हे एका नेत्याचं, एका कार्यकर्त्याचं, एका संघटनेचं आंदोलन नाहीये, तर हे शेत तरुण शेतकऱ्यांनी उभं केलेलं आंदोलन आहे.
हम्म हम्म.
आणि आपण पाहताय सुरुवातीपासून की चेहरा, राजकीय पक्ष, झेंडे, बॅनर हे सगळं बाजूला ठेवून तरुण शेतकरी पुढे आलेले आहेत आणि हे आंदोलन चालवत आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्या असल्या काही आरोपांची दखल घेण्याची काही आवश्यकता वाटत नाही.